नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे जी के ट्वेंटी फोर या मराठी एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर पहा, जलसंपदा विभाग भरती दोन हजार तेवीसची सुधारित उत्तरतालिका प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. पण काही उमेदवारांचं असं म्हणणं आहे की त्यातसुद्धा चुका आहेत, म्हणजे पूर्णतः चुका दुरुस्त झालेल्या नाही किंवा योग्य पर्याय निवडलेला नाही, अयोग्य पर्याय त्या ठिकाणी कंपनीने दिलेला आहे. त्यामुळेच सुधारित उत्तरतालिकेमध्ये सुद्धा बदल होऊ शकतो का या संदर्भातच आपण हा व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत. कारण की वारंवार कमेंट्स आपल्याला येत आहे आणि प्रत्येक कमेंटला रिप्लाय देणं शक्य नाही, त्यामुळे एका व्हिडिओच्या माध्यमातूनच सर्वांपर्यंत आपण ही माहिती पोहोचवणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. पहा मित्रो, आपण जर चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर अशाच आणि विविध नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून कोणतीही महत्त्वाची अपडेट किंवा माहिती आपल्याकडून मिस होणार नाही. तर पहा मित्रांनो, जलसंपदा विभागाने अगोदर फर्स्ट ॲन्सर की लावली होती, त्यानंतर आक्षेप किंवा हरकती नोंदवण्यासाठी आपल्याला लिंकसुद्धा ओपन करून देण्यात आलेली होती, पण त्यावर आपण आक्षेप आणि हरकती नोंदवलेली आहे. त्यामध्ये सुधारणा करून सुधारित उत्तर तालिका प्रसिद्ध करण्यात आलेली आहे आणि ती तुम्ही चेक केलेली असेलच. त्यानुसार पहा, ह्या काही सूचना आहेत. सुधारित उत्तर तालिकेसंदर्भात एक परिपत्रकसुद्धा आलेलं होतं, तेच आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर पहा मित्रांनो, हे सुधारित उत्तर तालिकेसंदर्भात परिपत्रक होतं. यामध्ये सर्व सूचना ज्या आहेत त्या त्यांनी दिलेल्या आहेत. आणि पाचव्या क्रमांकाची सूचना पहा, सबब यापुढे कोणतीही लेखी नोटिफिकेशन मह ही सूचना महत्त्वाची आहे. सबब यापुढे कोणतीही लेखी अथवा ईमेल अथवा अन्य मार्गाने प्राप्त आक्षेप हरकती विचारार्थ घेण्यात येणार नाहीत, याची सर्वांनी नोंद घ्यावी. म्हणजे पाचव्या सूचनेमध्ये त्यांनी क्लिअर कट सांगितलेलं आहे की तुम्ही आता यापुढे कोणतीही आक्षेप किंवा हरकती नोंदवू शकत नाही. पण पहा, आपल्याला वारंवार कमेंट्स येत आहेत, तर आपण काय करू शकतो? याच्या अगोदर टी सी एस ही कंपनी तर आपल्याला माहीतच आहे की ही भरती तर आपल्याला माहीतच आहे की टी सी एस कंपनीने घेतलेली आहे. तर या अगोदरसुद्धा टी सी एस कंपनीने अन्य भरत्या घेतलेल्या आहेत, त्यामध्ये काय झालं त्यावरून आपल्या लक्षात येईल की आपण काय करायला पाहिजे. तर पहा, त्या भरतींबाबत आपण माहिती घेऊ. तर पहा मित्रांनो, ह्या काही भरत्या ज्या टी सी एस कंपनीने घेतलेल्या आहे, म्हणजे तलाठी भरती घेतलेली आहे, त्यानंतर नगर परिषद आणि आरोग्य विभाग या भरती प्रक्रिया ज्या आहे त्या जवळपास निकालापर्यंत येऊन ठेपलेल्या आहे, यांची परीक्षा पार पडली. तर पहा, यामध्ये काय झालेलं आहे, तलाठी भरतीमध्ये अगोदर फर्स्ट ॲन्सर की लागली होती, त्यानंतर सेकंड ॲन्सर की लागली होती आणि नंतरसुद्धा थर्ड ॲन्सर की लावण्यात आलेली आहे. म्हणजे थर्ड ॲन्सर कीसाठी लिंक तर ओपन करून देण्यात आलेली नव्हती, पण आपण मेल वगैरे केले होते. काही जणांचं म्हणणं होतं की तलाठीच्या सुधारित उत्तर तालिकेमध्ये सुद्धा प्रॉब्लेम आलेला आहे, त्यामुळे त्यावर आपण मेल वगैरे करून त्यांनी जे आहे ते सुधारणा केलेली आहे, उमेदवारांनी मेल केलेलेच होते. तर पहा, तलाठी भरतीमध्ये सुद्धा तीन ॲन्सर की लावण्यात आलेले आहे, म्हणजे सेकंड ॲन्सर कीमध्ये सुद्धा दुरुस्ती झालेली आहे. आणि नगर परिषदेने सुद्धा काही दिवसांपूर्वीच लिंक ओपन करून देण्यात आलेली होती थर्ड ॲन्सर कीसाठी, म्हणजे नगर परिषदेने दु सुधारित उत्तर तालिका प्रसिद्ध केली होती, त्यामध्ये सुद्धा दुरुस्ती करण्यासाठी दोन दिवसांचा कालावधी त्या ठिकाणी दिलेला होता. त्यामुळे तुम्ही नगर परिषदेच्या सुधारित उत्तर तालिकेवर सुद्धा आक्षेप घेऊ शकत होता. तर पहा, ह्या दोन भरत्यामध्ये तिसरी ॲन्सर की सुद्धा जाहीर करण्यात आली, पण आरोग्य विभाग भरतीमध्ये फक्त दोनच उत्तर तालिका आलेली आहे. एक फर्स्ट रिस्पॉन्स शीट आली होती आणि त्यानंतर सेकंड रिस्पॉन्स शीट आलेली होती. म्हणजे आरोग्य विभाग भरतीमध्ये सुधारित उत्तर तालिकेवर आक्षेप घेण्यासाठी कोणतीही लिंक ओपन करून देण्यात आलेली नाही, त्यामुळे आरोग्य भरतीमध्ये उमेदवारांना संधी मिळालेली नाही. आरोग्य विभाग भरतीमध्ये सुद्धा गट डमध्ये काही जणांचं असं म्हणणं होतं की प्रश्नपत्रिकेत त्यांच्या चुकी आहे, पण तरीसुद्धा त्यांच्यासाठी लिंक ओपन करून देण्यात आलेली नाही. पण पहा मित्रो, या दोन भरतीमध्ये आणि आरोग्य भरतीमध्ये काय कॉमन पॉईंट होता किंवा काय वेगवेगळं होतं, तर तलाठी भरतीमध्ये थर्ड ॲन्सर की कधी लावली होती? मेरिट लिस्ट लावण्याच्या अगोदर. म्हणजे पहा, तलाठीची मेरिट लिस्ट न लावता ॲन्सर की जी आहे ती तिसरी लावली होती. नगर परिषदेने सुद्धा अजून मेरिट लिस्ट जाहीर केलेली नाही, त्यामुळे नगर परिषदेने सुद्धा सुधारित उत्तर तालिकेवर आक्षेप घेण्यासाठी लिंक ओपन करून देण्यात आलेली आहे. पण आरोग्य विभागाने काय केलं, सुधारित उत्तर तालिका प्रसिद्ध केली आणि लगेच मेरिट लिस्टसुद्धा जाहीर केली. त्यामुळे मेरिट लिस्ट प्रसिद्ध करण्यात आल्या कारणाने या ठिकाणी जे आहे ते आक्षेप घेण्यासाठी लिंक ओपन करून देण्यात आलेली नाही किंवा सुधारित उत्तर तालिकेवर कोणालाही आक्षेप घेता आले नाही किंवा त्यांनी ग्राह्य धरले नाही. तर का नाही धरले? कारण की आरोग्य विभागाने लवकरच मेरिट लिस्ट जी आहे ती जाहीर केलेली होती, पण तलाठी भरतीमध्ये आणि नगर परिषद भरतीमध्ये मेरिट लिस्ट जाहीर झालेली नव्हती. म्हणजे द्वितीय उत्तर तालिका तर प्रसिद्ध झाली, पण मेरिट लिस्ट जाहीर करण्यात आलेली नव्हती, त्यामुळे त्या ठिकाणी वेळ मिळाला होता सुधारित उत्तर तालिकेमध्ये सुद्धा दुरुस्ती करण्याचा. पण आरोग्य विभागाने थोडाही वेळ न देता लगेच मेरिट लिस्ट जाहीर केली, त्यामुळे आरोग्य विभागात दुरुस्ती झालेली नाही. पण पहा मित्रो, आपल्या जलसंपदा विभाग भरतीचं काय झालेलं आहे, सध्या फर्स्ट ॲन्सर की लागली होती, त्यानंतर आता नुकतंच काही दिवसांपूर्वी सेकंड ॲन्सर की लागलेली आहे, पण मेरिट लिस्ट अजून तुमची लागलेली नाही. जलसंपदा विभागाने मेरिट लिस्ट अजून जाहीर केलेली नाही, त्यामुळे तुम्ही त्या ठिकाणी मेल करू शकता. आता मेल कुठून मिळणार आहे तुम्हाला, तर मेल ऑफिशियल वेबसाईटवर जाऊनच तुम्हाला त्या ठिकाणी पाहावं लागेल आणि त्यांना जर तुम्ही मेल केला तर तुम्हाला दुरुस्तीसाठी संधी मिळू शकते. का मिळू शकते? कारण की जलसंपदा विभागाने मेरिट लिस्ट जी आहे ती जाहीर केलेली नाही, त्यामुळे मेरिट लिस्ट येण्या अगोदर जर तुम्ही त्यांना मेल वगैरे केले तर त्या ठिकाणी चान्स आहे की सुधारित उत्तर तालिकेमध्ये सुद्धा बदल करण्यात येईल किंवा संधी देण्यात येईल. तर पहा मित्रांनो, ही होती महत्त्वाची माहिती. आता तुम्हाला समजलंच असेल की तलाठी भरती आणि नगर परिषदमध्ये तीन ॲन्सर क्या लागल्या, पण आरोग्य विभागात का नाही लागली? कारण की मेरिट लिस्ट जाहीर झाली होती, पण जलसंपदा विभागाची मेरिट लिस्ट आलेली नाही, त्यामुळे तुम्ही मेल त्यांना करणं गरजेचं आहे. तर पहा, मेल ग्राह्य धरला जाणार नाही म्हणजे काय, मेलद्वारे सुधारणा होणार नाही, पण मेल जर त्यांच्याकडे गेले, तुमचे मेसेज जर त्यांच्यापर्यंत पोहोचले, जास्तीत जास्त मेसेज जर त्यांच्याकडे गेले तर मेरिट लिस्ट येण्या अगोदर तुमच्या ॲन्सर कीमध्ये फायनल रिस्पॉन्स शीटमध्ये ज्या प्रश्नात तुम्हाला चुकी वगैरे वाटत आहे त्यामध्ये दुरुस्ती होण्याची शक्यता या ठिकाणी आपण वर्तवू शकतो. तर पहा मित्रांनो, ही होती महत्त्वाची माहिती. तुमचे काही आणखी डाऊट्स असतील तुम्ही ते कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करू शकता. या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.